हरिओम. सर्वात प्रथम माझ्या व माझ्या पत्नीच्या माता पित्यांना आदरपूर्वक आभार, कृतज्ञता. मी डॉक्टर पांडुरंग बाळबुद्धे, सेवानिवृत्त प्राचार्य, नागपूर. मी ब्रह्मविद्येच्या 17व्या वर्गाचा नियमित साधक आहे. माझी पत्नी मंगलाताई बाळबुद्धे यांच्यामुळे मला ब्रह्मविद्येत येण्याचा योग आला, भाग्य लाभले, त्याबद्दल त्यांचे आभार, कृतज्ञता. आदरणीय योगाचार्य कृष्णकुमार सिलनकर गुरुजी, ब्रह्मविद्या चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष आचार्य दळवी सर, सचिव सौ सुभद्राताई धुमाळ यांना वंदन व सर्व सहशिक्षकांना सहस्नेह नमस्कार. दिनांक 3 मे 2025 रोज शनिवारला आमच्या ब्रह्मविद्या प्राथमिक योग अभ्यास वर्गाचे माननीय दळवी सरांच्या हस्ते उद्घाटन झाले. या उद्घाटन समारंभात मार्गदर्शन करताना साधकांमध्ये जी ऊर्जा भरली व चैतन्य निर्माण केली, ती ऊर्जा व चैतन्य सतत कायम ठेवण्याचे किंबहुना वाढवण्याचे काम आपल्या सर्वांचे आवडते गुरुवर्य योगाचार्य आदरणीय सिनलकर सरां यांनी केले व तेवढीच सुंदर साथ सदैव तत्पर सर्व सहशिक्षकांनी दिली. त्यामुळे ती ऊर्जा वर्गाच्या समारोपापर्यंत कायम राहिली. सिनलकर सरांच्या शिकवण्याच्या शैलीमुळे वर्ग कधीच कंटाळवाणा वाटला नाही. उलट रोजच्या वर्गाची उत्सुकता वाढतच राहिली. ब्रह्मविद्येच्या या वर्गात प्रार्थना, सूक्ष्म व्यायाम, प्राणायाम, आकुंचन व्यायाम, 8 शास्त्रशुद्ध आध्यात्मिक श्वसन प्रकार, ध्यान साधना, 9 शाश्वत सत्याचे व आरोग्य मंत्राचे चिंतन, ब्रह्मविद्येचे अनमोल विचार, कृतज्ञता व भलकरची साधना शिकायला मिळाली. आणि मी मनापासून पूर्ण श्रद्धेने, विश्वासाने व सातत्याने ही साधना केल्यामुळे व करीत असल्यामुळे मला त्याचा खूप फायदा झाला असून माझे आयुष्यच बदलून गेलेले आहे. मी स्वस्थ, मस्त व आनंदी आहे. ब्रह्मविद्येमुळे मला बऱ्याच फायदे झालेले आहेत. त्यापैकी काही फायदे मी या ठिकाणी थोडक्यात सांगू इच्छितो. माझ्या शरीराचा उजवा भाग डोक्यापासून पायापर्यंत दुखायचा, कमजोर वाटायचा, तो पूर्ण बरा झाला. माझे वजन 5 किलोनी कमी झाले. लिफ्टचा वापर न करता 72 पायऱ्या चढू लागलो. घोरणे बंद झाले. सर्वात परमेश्वर पाहणे, इतरांबाबत कृतज्ञता व्यक्त करणे, भलकरची साधना याची सवय लागली. त्यामुळे मनाला खूप समाधान, शांती मिळत आहे. सकारात्मकता वाढली. नकारात्मकता व वाईट विचार येणे बंद झाले. विचारात स्पष्टता आली. स्मरणशक्तीत वाढ झाली. खाण्यावर नियंत्रण आले. उपवास करू शकतो याचा विश्वास आला. भीती वाटणे बंद झाले. आनंद आपल्यातच आहे याची जाणीव झाली. त्यामुळे घरात प्रेमळ व आनंदी वातावरण झाले. मी शारीरिकदृष्ट्या स्वस्थ, मानसिकदृष्ट्या संतुष्ट व आध्यात्मिकदृष्ट्या शांत झालो. ब्रह्मविद्येचा वर्ग केल्यामुळे मी जगण्याचा वेगळाच अद्भुत आनंद अनुभवत आहे. या व्यतिरिक्त अन्य फायदे झालेले आहेत. त्या सर्व फायद्यांचा उल्लेख या ठिकाणी करणे बरोबर होणार नाही. ब्रह्मविद्येचे अनेक वैशिष्ट्ये सांगता येतील. मी येथे फक्त 2-3 वैशिष्ट्ये सांगणार आहे. नंबर 1, ब्रह्मविद्येचे वर्ग पैशासाठी चालत नाही.
वर्ग संपूर्णतः मोफत घेतले जातात. जगात आरोग्य, आनंद व शांतता निर्माण करणे हाच हेतू दिसतो. दररोजची उपस्थिती हीच गुरुदक्षिणा सर समजतात. ब्रह्मविद्येचे वर्ग संपले तरी ग्रुपमधून काढत नाही, त्यामुळे आपण सरांच्या संपर्कात सदैव राहतो. काही प्रश्न अडचणी असल्या तर आपण त्या केव्हाही विचारू शकतो. वेगवेगळ्या ठिकाणी मेळावे आयोजित करण्यात येतात व त्यासाठी सर्वांना निमंत्रण असते. त्यामुळे अनेकांशी ओळख होऊन कौटुंबिक वातावरण तयार होते. गुरुजनांचे आशीर्वाद मिळाल्यामुळे जीवनात वेगळाच आनंद मिळतो, चैतन्य ऊर्जा प्राप्त होते. एवढ्या कमी वेळात सर्व काही सांगता येणार नाही, त्यासाठी ब्रह्मविद्येचे सिन्नरकर सरांचे वर्ग करावे लागणार आहे हे निश्चित. आदरणीय योगाचार्य सिन्नरकर सर, सर्व ज्येष्ठ गुरु सुजाताताई, ज्योतिताई, योगिताई, मीनाक्षीताई, इतर सर्व सहशिक्षक, सर्व मार्गदर्शक, सर्व साधक यांचे मनपूर्वक आभार, आभार, कृतज्ञता. तसेच ज्यांच्यामुळे ब्रह्मविद्या करण्याचे भाग्य लाभले त्या मंगलाताई, त्यांना ब्रह्मविद्येत आणणाऱ्या सुरेखाताई शंभरकर, माझे कुटुंबीय यांचे पण आभार, कृतज्ञता. शेवटी मी असेच म्हणेन, माझे शरीर दिवसेंदिवस निरोगी, निरामय, सुंदर, सुदृढ, ठणठणीत, स्वस्थ, मस्त होत असून मी श्रीमंत, तरुण व आनंदी आहे. हरिओम.